ड्रेस आहे आणि त्याच्या खाली असा पॅन्ट आहे. कळलं ना तुला? कळलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे असं फिरतं, पण तुम्हाला असा असा हात टाकायची गरज अजिबात नाहीये. हे फिरवलं की जी वस्तू पाहिजे ती काढायची अशी.
하나, 둘, 셋, 다섯,
उई उई उई. Hi hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि हे छान फ्रेश मॉर्निंग झालेली आहे. आम्ही दोघी पण मस्त रेडी झालेलो आहे. काही कारण नसताना आज आम्ही छान रेडी झालो आहे. माहिती नाही, मला नवीन आणलेला कुर्ता घालण्याची इच्छा झाली होती. म्हणजे ठीक आहे, घरीच का होईना आपण घालूया. आणि तो कुर्ता घातला आणि हिच्या हातात हे चॉकलेट आहे. हे कसे आले तुम्हाला मी सांगते. सो ही झोपली होती आत्ता. सकाळचं आपलं बेसिक रुटीन आवरलं, त्यानंतर माझी थोडीशी एडिटिंगची कामं होती, पोस्टिंगची कामं होती, ती पण करून घेतली. आणि म्हटलं आता दुसऱ्या दिवशीचा व्लॉग सुरू करू. मला ॲक्च्युली काम होतं बाहेर, पण आमची गाडी शोरूमला दिली होती. जसं की तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये मी सांगितलं की गाडीचं काम ज्याच्यासाठी आम्ही मुंबईला गेलो होतो ते झालेलंच नव्हतं. आणि ते फिल्टर रिजनरेशनचं मग ते साईन घालवण्यासाठी ते फायनली आम्हाला शोरूमला द्यावी लागली. पण जास्ती असं फार मोठं काम नव्हतं. सकाळी दिली आणि संध्याकाळी म्हणजे दुपारपर्यंत त्याचं काम होऊन झालं असं सांगितलं होतं. पण आता खूपच लवकर आवरलं ते काम आणि ते आणूनच देत आहे गाडी. रोशन घ्यायलाच गेलेला आहे खाली. सो मला बाहेरचं काम असं होतं की मला बरेच जणांनी म्हटलं की ताई तू आता होम टूर दिला, किचन टूर दिला, Fridge Tour पण दे. म्हणजे तू फ्रीजमध्ये गोष्टी कशा अरेंज करते, सगळं काही कसं व्यवस्थित लावून ठेवते, हे पण आमच्याशी शेअर कर. कारण घरातल्या सगळ्या बायकांना ना या गोष्टींच्या टिप्स जर मिळाल्या ना सगळं एकदम व्यवस्थित ठेवण्याच्या, तर सगळ्यांनाच चांगलं वाटतं. आणि मला तरी घर व्यवस्थित स्वच्छ आणि सगळ्या गोष्टी नीटनेटक्या ठेवायला खूप आवडतात आणि माझा सगळा वेळ त्याच्यामध्येच असतो. सो मी म्हटले ठीक आहे, आणि माझ्याच बरोबर तुम्हालाही सुद्धा तसंच आवडतं बहुतेक, म्हणून तुम्ही पण मला कॉमेंटमध्ये ह्याच गोष्टींचा रिक्वेस्ट करत असता. सो आजच्या या व्हिडिओमध्ये मी विचार केला चला ठीक आहे, माझा फ्रीज तसाही खूप खराब झाला होता, म्हटलं आज फ्रीज क्लीन करू आणि सोबतच मी कशा गोष्टी सगळ्या अरेंज करते, कुठले कुठले ऑर्गनायझर्स यूज करते, हे सगळं काही तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये शेअर करते. प्लस तुम्ही जर माझ्या मागे बघितलं, तुम्हाला दिसतंय का हात होता त्या कॉर्नरमध्ये बघा किती सारे पार्सल्स आहे ना, ते सगळे पार्सल्स आलेले आहेत. जसं मी तुम्हाला मागच्या एका व्लॉगमध्ये सांगितलं होतं की मला काहीतरी नवीन सुरू करायचं आहे आणि त्याच्यासाठीच मी भरपूर काही असं ऑर्डर केलेलं आहे. सो तो पण शूट करायचा आहे. म्हटलं चला सगळ्या गोष्टी आज होतील, आपण करू. सो सकाळी उठून पहिले तर बेसिक फ्रीज सगळा खाली करून घेतला, कारण एकटीवर सगळं आलं म्हणजे साफ करण्यापासून अरेंज करण्यापर्यंत, बाहेर जाऊन भाजीचं आणण्यापर्यंत, सो खूप लोड येऊन जातं आणि ते त्यातल्या त्यात मला अनायाला पूर्ण बघावं लागतं आणि हे सगळे कामं अनायासोबतच करावी लागतात. म्हणून म्हटलं की आपण ताई येतात क्लिनिंगसाठी, तर मग भांडे पण म्हणजे त्या करतात, तर सोबतच म्हटलं आपण फ्रीजची भांडे पण देऊ, म्हणजे सगळं त्या क्लीन करून ठेवतील ॲटलिस्ट, मग मला फक्त अरेंज करण्याचं काम राहील. सो फ्रीज आतमधून क्लीन व्हायचं आहे तो मी करेल, पण ॲटलिस्ट फ्रीजची सगळी भांडी क्लीन झालेली आहे. आणि तुम्हाला बाहेरचा पसारासुद्धा दाखवते मी सगळं किती काढून ठेवलं आहे. सो सकाळ म्हणजे सकाळचा वेळ आज तसाच बिझी होता, थोडंसं तूप बनवायचं राहिलेलं होतं, तर तुपाची रेसिपी तुमच्याशी ऑलरेडी मी बरेचदा शेअर केली आहे, म्हणून म्हटलं आता ते काही तुम्हाला परत दाखवायचं नाही. पण मला प्रत्येक आठ दहा दिवसामध्ये ती ड्युटी असतेच तूप बनवायची.
So तूप पण बनवून घेतलं सकाळी सकाळी. तो आज भरपूर भांडेसुद्धा होते. सो तो पसारा जो आहे ना तो किचनमध्ये तसाच पडलेला आहे, पण आता दिवस आपल्याकडे आहे पूर्ण तर करू. आणि आता आम्ही सॅटर्डे संडे बिझी होतो, मुंबईला गेलो होतो, त्याच्यामुळे मग आणि सॅटर्डे विसर्जनामध्ये वगैरे गेला, त्याच्यामुळे मग भाजीचं काही आणणं झालं नाही. नाही तर मी विकेंडला माझं सगळं भाजीचं वगैरे घेऊन येते. आणि जसं की तुम्हाला मी शॉर्टमध्ये सांगितलं होतं, मला फ्रेश प्रॉपर असं बारात बाजारात जाऊन भाजीचंच घेणं आवडतं. आणि फ्रूट्स पण लिटरली सगळे संपले आहेत आणि अनायाला फ्रूट्स लागतात. आम्ही तरी कॉम्प्रोमाइज करू पण तिला फ्रूट्स लागतातच. आणि हे एवढं शांत बंदर असं बसलं आहे ना, कारण हे झोपेत आहे अजून. <laughs> झोपेत आहे तुला अजून? ओचो. म्हणजे ही असताना मी एवढी छान बोलू शकत आहे हेच मलाच विश्वास होत नाहीये, कारण आपण नुसतं मध्ये मध्ये करते. पण आज माहिती नाही. आणि मी टिकली लावत होती तर म्हणते मला पण टिक्की. सो हिने पण टिक्की लावलेली आहे. आणि आता मग भाजीचं पण आणायचं होतं, तर म्हटलं आता बाजार तर नाही आहे, सॅटर्डे संडे लागतो किंवा मग बुधवारी लागतो किंवा गुरुवारी लागतो. पण मग आता मला पाहिजे अर्जंट, आणि रोज काय बनवायचं ना हा खूप मोठा प्रश्न पडतो. आणि फ्रूट्स पण पाहिजेच असतात, म्हणून म्हटलं आपण ठीक आहे आपण स्टार बाजारला जाऊ, कारण तिथे मला बऱ्यापैकी छान फ्रेश भाजीचं आणि फ्रूट्स मिळतात. पण सगळ्या भाज्या नाही आवडत मला, पण फ्रूट्स तर चांगले असतात. सो म्हणून मी तिथे जाऊन आता घेऊन येते आणि त्यानंतर फ्रीज वगैरे अरेंज करते. प्लस आजचा दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि थोडीशी आता अनायाची बडबड पण आपण ऐकूनच घेऊ, हो ना. सो मी ना तिकडे फ्रीजचं सगळं सामान काढून ठेवलं होतं, तुम्हाला दाखवते पुढे. सो हिने काय केलं, ते फ्रीजचं सगळं तिथे तिला तिचा हात पुरतो त्या प्लॅटफॉर्मवर, आणि चॉकलेट्स भरपूर होत्या, तिथनं त्या चॉकलेट्स उचलल्या आणि बेडवरती आत्तापर्यंत झोपली होती तर बाजूला घेऊन झोपली होती, आणि उठली तर त्या बरोबर आपल्या हातात घेऊन आली. आम्हाला चॉकलेट मिळत नाही, पण ते चॉकलेट हातात असण्याचा आनंदही काहीतरी वेगळाच आहे आमचा, हो ना नानू? तुला आवडते चॉकलेट? बरं, सगळ्यांना हाय केलं का तू? हाय. तू सांग, मी झोपली होती म्हणून मी शांत आहे, पण मी थोड्या वेळाने बोलते. तू काहीच नाही बोलली नानू, फक्त मीच बोलली सगळं. तुझा ड्रेस कसा दाखवला का तू सगळ्यांना? कसा आहे ड्रेस? सध्या घर असं काहीसं दिसतंय. सगळ्या फ्रीजमधल्या वस्तू इकडे काढून ठेवल्या आहेत, पण आता लवकरच मी त्या छान अरेंज करून ठेवणार आहे. आणि इकडे पण सगळं असं म्हणजे भांड्याच्या रॅकमध्ये सगळं मावलं नाही तर ते गॅस ओट्यावर इकडे असं ठेवलेलं आहे. ही माझी जी नेहमीची रॅक असते किचनमध्ये ती सुद्धा छान धुवून आज क्लीन करून घेतली. आणि सोबतच इकडे पण असे सगळे भांडे ठेवलेले आहेत. सो आता हे पण हे पण भरलेलं आहे. सो आता मी जाऊन येते आणि मग तिथनं आल्यावर पण बघूयात सगळं अरेंजमेंट. कुठे चालली तू? गुड स्टार बाजार म्हण ग.
नानू लगेच हाय करते, कॅमेरा ओपन झालं झालं.
हो हो.
हो ना नानू?
आ
हा.
नाली तिला गेली.
कुठे गेली नानू तू?
काय म्हणते,
नाही कळलं मला.
काय कळलंच नाही.
सायकल घेऊन गेली.
सायकल घेऊन गेली.
सायकल घेऊन गेली.
अरे
आणि कुठे गेली सायकल घेऊन?
जमला.
कुठे?
जमला.
स्टार बाजार.
स्टार बाजार आहे बहुतेक. हा
स्टार बाजार म्हण ग. नानू, सगळ्यांना ते गाणं म्हणून दाखव, तुला येते ते देव बाप्पा.
बाबा.
हा
हो हो, इथे होते देव बाप्पा.
हो, देव बाप्पा.
ते देवबाप्पाचा मंडप निघतोय. हो इथे होते का देवबाप्पा, बरोबर आहे नानू. हा इथेच होते. हो हो तिथेच होते, बरोबर बरोबर.
हो हो.
म्हणून दाखव ना मग, तुला येतं ना गाणं, देव बाप्पा देव बाप्पा लाखात एक माझे देव बाप्पा. तू म्हणून दाखव,
बाबा.
लाखात देव बाप्पा. ते तिथे हो सगळे सगळे पूर्ण दाव नानू सांगत आहे इकडे इकडे देवबाप्पा होते. म्हणजे आम्ही मागे तुम्हाला सांगितलं होतं बघा, स्टॉल्स दिसायचे ना, ती देवबाप्पा आहे देवबाप्पा आहे. आणि आता ती बघा सांगते की ते मंडप निघतो वगैरे, की इथे देवबाप्पा होते. हो ना नानू? आणि मला सांग ना, ते म्हणून दाखव ना, लाखात एक माझे देव बाप्पा.
बाबा.
हस.
काय घेतलं तू? दाखव दाखव. कोणी सांगितलं तुला चॉकलेट घ्यायला? कोणी सांगितलं? चल. आणि आत्ता आलो, बाहेर गेलं म्हणजे रोशनला काहीतरी काहीतरी खायची इच्छा होते, हे फिक्स आहे. आणि रोशन खात असला म्हणजे मी शांत बसत नाही. सो मी पण काहीतरी पेट पूजा थोडंसं करून आलेली आहे आणि पुढच्या कामाला एनर्जी पण येते. सो आत्ता पसारा आवरायचा आहे, सगळं करायचं आहे. अनायाने मला त्रास दिला तर तेव्हा तेव्हा मी आपलं काम रिझ्यूम करत करत ते आता संध्याकाळपर्यंत एकदम पुरणार आहे. पण ठीक आहे, जसं आहे तसं आपण करू काम. सो आता पटापट सुरुवात करू. आता अनाया सध्या गेलेली आहे नेहाकडे. मी येता येता नेहाकडे गेली होती, थोडंसं काम होतं. आणि तिथे गेल्यावर ती अजिबात वर येत नाही माझ्यासोबत, ती खूप दंगा घालते. पण नेहालाही काम होतं, तिला बाहेर जायचं होतं, तर तिला म्हटलं एक दहा पंधरा मिनिटात घेऊन ये. सो ती घेऊन येईल, तोपर्यंत जेवढं होईल तेवढं मी पटापट आवरते. सगळ्यात पहिले तर फ्रीज क्लीन करायचा आहे. तो एकदम असा खूप दिवसांपासून क्लीन केला नाहीये, तर एकदम फार त्याची वाईट अवस्था झालेली आहे.
काय आहे हे?
बे.
बेम बेम. नशीब माझं काम चाललंय, नानूचा गेम आला म्हणजे आता नवीन गेम आहे तर आमचा. हो, एखादा तास तर बिझी आहे आम्ही आता सध्या.
हो, हा त्या हॉस्पिटलमध्ये दिसला होता तो गेम आहे काय?
खूप चांगला गेम आहे हा. बऱ्याच दिवसांचा ऑर्डर करीन करीन म्हणत होती पण नाही झालं. हे बघा, कोणतं कुठे टाकायचं कळेल ना तुला नानू? कसं कळेल? कुठे कुठे नाही. हा, असं ट्रायल अँड एरर करून पाहायचं. कळलं नानूला, कळलं. हा, जमलं.
हम्म, स्मार्ट आहे नानू.
नाही नानू, नाही नाही, असं नाही. गेलं म्हणजे गेलं नाही.
<laughs>
इथे टाक.
कळेल तिला आता, पहिलाच दिवस आहे ना.
हा,
कपडे कुठे चालले ग नानू तुझे?
It's okay बाबा, मी छोटी आहे.
केवढी छोटी आहे ग नानू तू?
केवढी छोटी आहे तू?
नानू तू नानू तू लहानपणी केवढीशी होती ग?
केवढी छोटी?
बघू मला सांग.
केवढी आहे, केवढी? लहानपणी केवढी होती तू?
केवढूशी?
ते नाही, आता हे वाला टाक ना बेटा, हे राहू दे, हे टाकी. स्वतः अनायाला बिझी केलं आणि माझ्या फ्रीजचं काम मी कंटिन्यू करणार आहे. तर आता हे सगळं बेसिक जे आहे ते सगळं लावून घेतलं मी आणि त्यानंतर हे कंटेनर्स मी आत्ताच ऑनलाईन मागवलेले आहेत, कारण बऱ्याच गोष्टी होत्या ज्या अशाच राहून जायच्या, पण आता म्हटलं व्यवस्थित आपण फ्रीज लावू. सो हे कंटेनर्स आहेत, मीशोवरनं मी मागवले आहे. कोणाला लिंक हवी असेल तर तुम्ही खाली कमेंट करा, मी लिंक शेअर करते. हे आहेत, परत अजून काही कंटेनर्स आहे, म्हणजे प्रॉपर सगळ्या गोष्टी व्यवस्थित बसतील. तर हे जे आहे ते मी इथे ठेवते. तर इकडे टोमॅटो वगैरे सगळ्या गोष्टी याच्यातच ठेवू शकतो आपण. कुठे चालली ते घेऊन? आणि बघा मी थकली आता पूर्ण फ्रीज लावून लावून, पण आता खूप सुंदर फ्रीज लागलेला आहे. मी पूर्ण व्हिडिओ काही शूट केला नाही, कारण आता प्रत्येक गोष्ट म्हणजे तुम्हाला लागल्यावर व्यवस्थित दाखवते. आणि आता बऱ्यापैकी प्रत्येक गोष्ट माझी जागच्या जागी अशी सेटल झालेली आहे. तर मी एक एक करून तुम्हाला सगळं दाखवते मी कशा सगळ्या गोष्टी अरेंज करते. सो मी असा फ्रीज अरेंज केला आहे. आपण एकेका खाण्याबद्दल बोलूया, मी कुठे काय आणि कसं अरेंज करते आणि काय काय कंटेनर्स यूज करते. सो इकडे असे काचेचे कंटेनर माझ्याकडे भरपूर आहेत. सो याच्यामध्ये कधी मक्याचे दाणे म्हणा किंवा कधी पोमोग्रेनेट असं वगैरे सोलून मी ठेवलेलं असतं. आणि त्याचबरोबर ही जी प्रोटीन बार वगैरे आहे ते मी बनवून ठेवते. तर इथे प्रोटीन बार आहे जे बनवून ठेवलेलं आहे. सो इथनं ह्या गोष्टी घ्यायला सोप्या पडतात वरती, म्हणून हे इथे ठेवलेले आहेत. आणि त्याचबरोबर इथे माझं चीज आणि बटर असतं. माझ्याकडे योगर्ट नेहमीच असतात, मी अनायाला सुद्धा देते आणि आम्ही सुद्धा खातो. सो त्यावेळी इथे भरपूर असे योगर्टचे पॅक्स मी एकावर एक असे लावून ठेवलेले आहेत, तर त्याच्यामुळे जागा जरा कमी लागते.
सो असे प्रॉपर मी एका साईडला हे अरेंज करून ठेवते. त्या वरचा खाना झाला, हा एवढा सुटसुटीत असतो, इथे याच्यापेक्षा जास्ती वस्तू मी ठेवत नाही. त्यानंतर आता सेकंड ड्रॉवरला येऊ. असे काही ऑर्गनायझर्स आहेत, त्याच्यामध्ये मी भाज्या पण ठेवते आणि मिरची किंवा कोथिंबीर वगैरे पण ठेवत असते. सो इकडे बघा कोथिंबीर ठेवलेली आहे अशी छान रेडी, म्हणजे कापून वगैरे तोडून ठेवलेली आहे निसून छान. आणि सोबतच इथे मी भेंडी ठेवली आहे. असे माझ्याकडे चार आहेत, तर आता जेवढं भाजीचं असेल त्याच्या हिशोबाने मग ते यूज करते मी. सो इकडे भेंडी आणि कोथिंबीर याच्यामध्ये ठेवलेली आहे. मिरचीसाठी माझ्याकडे एक वेगळं कंटेनर आहे, तुम्हाला ते दाखवते. त्यानंतर असे काही कंटेनर्स आहे, हे मी मेशोवरनं मागवले होते आणि क्वालिटी अशी खूप वाव नाही आहे, पण फ्रीजमध्ये ठेवायसाठी ओके आहे. तशीही फ्रीजमध्ये अशी खूप हेवी क्वालिटी नको, असे थोडे हलके हलकेच पाहिजे. सो याला झाकण आहे, विदाऊट झाकण पण आहेत माझ्याकडे, देतो पण ते पण तुम्हाला दाखवते. पण झाकण असलं तर, पॅक असलं तर वस्तू एकदम व्यवस्थित राहतात. तर कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी पॅक लागतात तर कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी ओपन लागतात ते पण मी तुम्हाला दाखवते. तर हे असे याच्यामध्ये भाजीचं आपण ठेवू शकतो, काही अशा जर भाज्या असतील तर छोट्या छोट्या ज्या एकदम सापडत नाही पटापट. त्यानंतर इथे लेमन ठेवू शकतो आपण याच्यामध्ये. तसंच अद्रकसाठी मी एक बॉक्स केलेला आहे. पटकन मावतात आणि माहिती असतं आपल्याला की इथे मी हे ठेवलेलं आहे, तर पटकन घ्यायला सोपं पडतं. आणि त्यानंतर इथे माझं दुधाचं भांडं असतं, त्याच्यामुळे मग हे ही जागा मी मोकळीच ठेवते पटकन काढायला घ्यायला. आणि कधीतरी एखादी वस्तू अर्जंटमध्ये ठेवायची असेल तर एवढी जागा मोकळी पाहिजे फ्रीजमध्ये की आपण एखादी गोष्ट पटकन ठेवायची घाईघाईमध्ये तर ठेवू शकतो. आता आपण या खाण्याबद्दल बोलू. तर इथे मी काय काय ठेवते. सो सगळ्यात पहिले तर हा एक ट्रे आहे, हा पण मी मेशोवरनं मागवलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छोटे छोटे ज्या बॉटल्स असतात त्या इकडे तिकडे पसरलेल्या असतात, तर एका ट्रेमध्ये सगळ्या गोष्टी येऊन जातात आणि एकदम प्रॉपरली बसतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे असं फिरतं, म्हणजे तुम्हाला असं असा हात टाकायची गरज अजिबात नाही आहे. हे फिरवलं की जी वस्तू पाहिजे ती काढायची अशी, हे फिरवलं की जी वस्तू पाहिजे ती अशी काढायची. तर एकदम सोपं आहे, खूप लॉजिकली बनवलेलं आहे. मला वाटतं स्पेशली फ्रीजसाठीच असावा ऑर्गनायझर, फ्रीजसाठी परफेक्ट आणि मला आवडलेला आहे. आणि त्यानंतर हा एक ऑर्गनायझर आहे जो मिरच्या वगैरे ठेवायसाठी परफेक्ट आहे, कारण मिरच्या थोड्या मोकळ्या पाहिजे, पॅक करून ठेवल्या तर त्यांना पाणी सुटतं आणि त्या लवकर खराब होतात. सो याच्यासाठी वेगळी जागा लागत नाही, ही जी खालची जागा आहे ती कव्हर होऊन जाते, त्याच्यामुळे मग हे असं लटकवून ठेवता येतं आपल्याला आणि काढायला पण सोपं आहे. आता कढीपत्त्यासाठी नेहमी मी असा काचेचा कंटेनरच यूज करते. तर इथे लोणच्याची बरणी असते एक, आणि रवा म्हणा किंवा शेंगदाणे अशा गोष्टी पण मी फ्रीजमध्ये ठेवते कधी कधी. तर शेंगदाणे भाजून ठेवलेले आहे म्हणून ते खराब होण्याचं टेन्शन नाही, पण मोस्टली शेंगदाणे खराब होतात, तर मग ते पण फ्रीजमध्येच बरे असतात. तर इथे आता पहिले रवा, ही बरणी, इथे अशा गोष्टी ज्या रेग्युलर लागत नाही, कधीतरी काढून खातो म्हणून मग त्या फसलेल्या असल्या तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि कढीपत्ता इकडे हँडी आहे, पटकन घेता येतो पाहिजे तेव्हा. सोबतच इकडे फ्रूट्सची टोपली ठेवते. आता कधी खूप फ्रूट्स असतात तर कधी कमी असतात, कधी एका टोपलीमध्ये पण मावून जातात, कधी दोन टोपल्या पण लागतात. तर आज भरपूर फ्रूट्स आहे म्हणून दोन टोपल्या लागणार आहे. अशी मोठी टोपली आहे ज्याच्यामध्ये मी फ्रूट्स ठेवलेले आहेत. तर बघा, ही अशी भरपूर जागा पण घेते, पण एकाच्या सगळं येऊन जातं. पण मग कधी कधी जागा झाली नाही तर मग मी खालचं जे आपलं टब आहे ते फ्रूट्ससाठी पण यूज करते. तर सगळ्यात खाली जे आहे ते इथे मोस्टली जागा खाली असते किंवा फ्रूट्सची टोपली असते मोस्टली. तर इथे बघा, हे फ्रूट्स फक्त याच्यामध्ये ॲपल झाले, कारण ॲपल भरपूर आणले होते, त्याच्यामुळे इकडे ही फ्रूट्सची टोपली ठेवली. इकडे अशा मिठाईचे बॉक्सेस वगैरे असं काही असेल घरात तर ते इकडे असतं. तर टबमध्ये मी अशा एकदम मोठ्या मोठ्या गोष्टी ठेवत असते ज्याचा बाहेर पसारा होऊ नये. तर इथे एक फ्लॉवर, पत्ताकोबी, इडलीचं बॅटर आहे, ह्या शेंगा आहे, या गोष्टी सगळ्या मी टबमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि इथल्याबद्दल बोलूया, जो डोअरमध्ये मी काय काय ठेवलं आहे. सो इथे मोस्टली माझे सगळे एग्स असतात आणि ह्या दोन तीन कलर्सच्या बॉटल आहे, कधीतरी यूज पडला कुठल्या तरी याच्यामध्ये फूड कलरचा तर ते वापरता येतात. एक पूर्ण ट्रे माझ्या मसाल्यांच्या बॉक्सेससाठी जातो. तर हे सुद्धा आहेत कंटेनर्स मी मागवलेले, पण याला झाकण नाही आहे आणि याला झाकण आहे, पण आता माझ्याकडे हे कमी पडत होते किंवा इथे ते ॲडजस्ट होत नव्हते, तर म्हणून मग मी हे असे दोन ठेवले आणि असे दोन ठेवले, हे प्रॉपरली ॲडजस्ट झाले इथे. आणि याच्यामध्ये सगळे सॉसेसचे असे पॅकेट्स वगैरे मी ठेवते. इथे गाजर म्हणा, इथे चॉकलेट्स सगळे ठेवते. एक चॉकलेटचा बॉक्स असा पण असतो, माझ्याकडे चॉकलेट्स भरपूर असतात. आणि इथे जे आहे ते काकडी अशा त्याच्यामध्ये, त्यानंतर इथे टोमॅटो हँडी असतात पटकन घ्यायला. आणि इथे काही बॉटल्स असेल त्या बॉटल्स, तर बॉटल्स तर आमच्याकडे फार काही नसतात, सो हे एवढ्याच बॉटल्स असतात, विनेगर आणि सोडा वगैरे, सो ते इथे ठेवलेलं आहे. तर इथलं सांगायचं राहिलं होतं, या डब्यामध्ये माझं तूप असतं. तुम्हाला माहिती आहे मी नेहमीच तूप भरपूर काढत असते घरात, पण एक्स्ट्राचा स्पेअर मी डबा पण घेऊन येत असते तुपाचा, कारण जर घरातलं तूप कधी संपलं तर मग मला ते पण लागतं. आणि इथे दही आहे, अशा भांड्यामध्ये मी दही काढून ठेवत असते नेहमी आणि ते असं झाकून ठेवते. सो आता फ्रीजचं सगळं आवरलेलं आहे. एक रील शूटसुद्धा करायची होती फ्रीजचीच, ती पण केली. आणि आता वाजतायत साडेसहा सात, ऑलमोस्ट संध्याकाळ झाली. कसं तरी अनायासोबत करता करता असंच होतं, मी मला वाटलंच होतं आणि संध्याकाळ होणार आहे, सो ती झालेली आहे. मी बनवणार आहे जेवणामध्ये इडली सांबर. काय डोर ओपनच आहे. काय खाते? हा आवडली तुला? छान आहे. बाबाला देऊ का? बर
Thank you. अबे thank you. बस बाबा.
झालं? बर. तुझं नाव काय ग नानू? हा पूर्ण?
अरे बापरे, सो क्लिअर आहे.
आणि मी काय म्हणतो ते नानू,
नानू ते देव बाप्पाचं गाणं म्हणून दाखव एकदा प्लीज. हा अरे
मी खूप दिवसांनी घरी इडली बनवली हो ना.
हो,
आम्ही इडली खायची म्हटलं म्हणजे फक्त बाहेरच खातो है ना.
सुपर टेस्टी.
सांबार बनवायचा कंटाळा केला तर मी आता म्हटलं तर फक्त इडली चटणीच बनवते, पण मला माहिती आहे ते रोशनला आवडत नाही.
थांब थांब, तुला पाहिजे गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
Mama, please open it. Please open the door.
हा ये. आणि मम्मा ओपन करते का मग?
Nine.
नाही.
<laughs>
किती वेळ लावते मम्मा नानू?
Hmm?
अगं नानू ते गाणं म्हण ना ग. देव बाप्पा
Be papa.
Dev Bappa.
Pa. Na to te papa. Na to te papa.
राजा ओ हाथी राजा ए मस्त मलन के ओ हाथी राजा, हाथी राजा कहा चले, सूंड हिला कर कहा चले, हलवा पूरी खाओ ना, मेरे घर भी आओ ना, हलवा पूरी खाओ ना.
मम्माकडे बघून कर.
अजून काय? आज मंगळवार है.
कसं
No.
नाही मी म्हणते ना,
मम्मा म्हणते ना.
No.
मंगळवार है चूहे.
अरे लेखा,
Alexa resume.
Sorry, I can't tell what was playing.
कशी गो ती, कशी गो? आज मंगलवार है चूहे को बुखार है, आज मंगलवार है चूहे को बुखार है, चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगाई सुई, चूहा बोला उई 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 उई, चूहा बोला उई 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 उई. नानू लाजते कशी ग, कशी लाजते ग नानू? अरे बापरे.
अरे बापरे.
आणि नानूला राग कसा येतो ग? बापरे असा येतो. आणि नानू रडते कशी ग आणि हसते कशी नानू? बरं नानूला एबीसीडी येते?
A E C E F G H I J
H Y Z म्हणते ती. Three four
nine two three four five seven eight
पुढे.
nine
ten ten
eleven
ten
हा
twelve nineteen seventeen eighteen sixteen seventeen eighteen nineteen twenty.
हा हा.
अरे बापरे नानू, मला पण माहिती नव्हतं तुला हे पाठ झालं म्हणून.
ओ my गॉड
Very good, congratulation.
Roshan, मी मी एखाद्या वेळेस कधीतरी म्हटलं असणार आहे.
नाही, मी बरेचदा झुला देताना, बाहेर जाताना, गुगुच्छा मागुच्छा करताना म्हणतो ना, पण मला हे माहिती नव्हतं तिला पाठ झालं म्हणून. हो ना नानू? नानू कॉंग्रॅच्युलेशन्स, व्हेरी गुड. तू झोपेतून उठल्या उठल्या कोणतं गाणं ऐकते?
तुझं फेवरेट आहे ते लावायचं आपण.
कोणतं? हा छेती.
हा आजीच आहे. बोल बरं काय म्हणते तर,
काय म्हणताय बघ.
हॅलो
काय म्हणते ग?
भावनाला आवाज दे ग नानू.
भावना
भावना कोण आहे? कोण आहे भावना? तातू.
भावना कोण आहे ग नानू?
छोटी
मामाचं नाव काय ग नानू?
नाना अनाया
ते तसं विचारलं तर जमत
कोणता मामा आहे? हर्षू मामा.
आशू मामा आशू मामा
कोणता मामा? आणि काकाचं नाव काय आहे?
अनाया
हम्म.
अंकू.
अंतू अंतू
काय आहे?
अंतू कोण आहे ग?
गोटा
बोता.
नानू तू बोका कुणाचा आहेस?
मिया
बरं, आणि क्युटी पाय कुणाची आहेस?
मी
कुणाची आहे क्युटी पाय?
मी
ती क्युटी पाय.
कुणाची आहे?
मी
कुणाची क्युटी पाय बाबा तू?
मी
बरं, आणि तू डार्लिंग कुणाची आहे?
बाबा नाही
बाबाची कोण आहे बेटा? डार्लिंग.
मम्माची कोण आहेस?
बाई.
हा.
सो नानूसाठी काही गोष्टी ऑर्डर केल्या, त्याच्यामध्ये ही क्यूट कॅप आहे. नानू घालून दाखवते आता. चेहऱ्यावरनं पण माझा थकवा दिसत असेल, पण आता माझ्यात हिंमत राहिली नाहीये ते ड्रेसेस ट्राय करायची. तर म्हटलं कुठल्या तरी एका ब्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर करू, पण किंवा मग दुसरा पेज जो मी ओपन करायचा तो तुमच्याशी शेअर करेलच, तेव्हा तुम्हाला सगळे ड्रेसेस बघताच येईल. पण अनायाचे पण काही ड्रेसेस मागवले होते आणि फर्स्ट क्रायवरनं ते पण आलेले आहेत. मला वाटते एक दोन यायचे आहेत अजून. नाईट शूट्स मागवले याच्या व्यतिरिक्त. आणि हे ट्रेडिशनल ड्रेस आहे एक, तो म्हणजे दिवाळीसाठी. सो आता नेहमी फ्रॉक फ्रॉक खूप झाले, तर म्हटलं आता असं काहीतरी वेगळं मागवू. तर हा एक पॅन्ट आहे आणि समहाऊ माहिती नाही मी तिथे चूज करायला जाते, मला पिंक कलरचं सगळं <laughs> आवडतं, पण पण सुंदर ड्रेस आहे, म्हटलं ठीक आहे जाऊ दे. आणि मी असे थोडेसे अंगाला रुतणार नाही, एकदम कम्फर्टेबल असेल कॉटनचे असेच कपडे तिच्यासाठी मोस्टली मागवते. तर हा एक सुंदर असा वरचा ड्रेस आहे आणि त्याच्या खाली असा पॅन्ट आहे. सो असं काहीसं हे दिसेल. दिवाळीसाठी घेतलाय मी हा ड्रेस, तर बराच वेळ अजून, आता थोडासा मोठा दिसतो आहे, बराच वेळ नाही म्हणतात, एकच महिना बाकी आहे, तर थोड्या दिवसांनी तिला परफेक्ट होईल. आणि त्याच्यावर अशी ही ओढणी पण आलेली आहे, पण मला वाटतं त्याचा काही उपयोग नाहीये सध्या. आता थंडी येत आहे ना, त्याच्यामुळे मी थोडेसे मोठे मोठे आणि फुल फुल कपडेच मागवले आहे. तिला मी आता eighteen to twenty four months मागवला आहे, पण तिला थोडंसं मोठं होतं, अजून तिला एक दोन महिने होत नाहीये कपडे. तर हा एक पॅन्ट आहे आणि त्याच्यावर हे जॅकेट आहे. जॅकेट आहे, कसं जॅकेट आहे असं. आणि ही कॅप एकदम सॉफ्ट आहे, खूपच छान आहे, म्हणजे बाळांना अजिबात इरिटेट होणार नाही आहे. आतमधला कापड पण खूप चांगला आहे. सो असा होता आजचा दिवस. आणि आमच्या मॅडम काहीतरी काहीतरी दिवसभर खेळत असतात. तुम्हाला पसारा दाखवते मी. काय करते नानू? आणि जो तिकडे कापड कोणी आणून ठेवला बेटा किचन मधला? तूच ना? का बरं ती उशी कोणी ठेवली तिथे नेऊन? तूच ना? हो येवलच येवलच, हो येवलच, हां दे.
उया उया
हो, एवढंच एवढंच.
अजून एक.
हां दे.
उया
हो, एवढंच एवढंच.
अजून एक.
हां हां दे.
अजून एक.
सो असा होता आजचा दिवस. आता फायनली दिवसाचा शेवट करण्याची वेळ आली आहे. तर दिवसा दिवसभरात काय झालं तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर केलं. आत्ताच मी कपडे ठेवायला गेली होती तिकडे, तर माझे डोळे असे लागताय लिटर, मला खूप झोप येते. बरं फार वेळ झालेला नाही आहे, मला वाटते दहा वाजता असेल आणि मी बारा वाजेशिवाय किंवा एक वाजेशिवाय झोपत नाही, कारण मी इथनं पुढे एडिटिंग वगैरे करत बसते. पण माहिती नाही आज खूप थकल्यासारखं वाटतंय मला. म्हणजे असं ना ते असं झालं आहे की दिवसभर मी त्यातल्या त्या त्यातल्या त्या कामामध्ये आहे किंवा डोक्यात ते सतत चाललेलं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, ते करायचं आहे. मोठ्या ब्लॉगसोबत रीलसुद्धा शूट केली, सो मला पूर्ण डबल काम करावं लागतं. म्हणजे फ्रीज लावला मी, परत तो काढला आणि मग रील शूट केली. सो त्याच्यामुळे जास्त वेळ झाला. पण एका दिवशी मग दोन्ही गोष्टी चांगल्या होऊन जातात, कारण मला इंस्टाग्रामला पोस्ट करायला पण लागतं आणि यूट्यूबसाठी लॉंग व्हिडिओ पण लागतो. तिथे कपडे ठेवायला गेली ना तर मला दिसलं की तिचे कपडे पण खूप मेसी, म्हणजे कपाट खूप मेसी झालेलं आहे. कारण का मला प्रत्येक महिन्यामध्ये तिचं कपाट व्यवस्थित लावावं लागतं, नाहीतर ते कसं सगळे कपडे कुठले लहान झाले कुठले खराब झाले ते काढून टाकायचे आणि मग नवीन स्टॉक कुठला आहे. आणि कपडे तर मधून मधून मागवतच असते, त्याच्यामुळे मग नवीन स्टॉक आता तिला कुठला होतो आहे, कुठले कपडे, मग असं न होऊन जाईल की ते ठेवले तर ठेवलेच राहिले आणि ते शॉर्ट पण होऊन जाईल. सो हे सगळं करण्यासाठी मी महिन्यातून एकदा तरी तिचं कपाट व्यवस्थित साफ करते. सो तिचं कपाटसुद्धा मला व्यवस्थित साफ करून ठेवायचं आहे. तर बघू आता ते उद्या वगैरे जसं जमेल तसं करते. पण आजचा व्लॉग इथे सेंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचं सगळ्यांचं असंच प्रेम राहू द्या आणि तुम्हाला आणखी कुठल्या टॉपिकवर व्हिडिओज बघायला आवडतील हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये सुचवत जा, म्हणजे मी त्यावर बरोबर तुमच्याशी सगळ्या गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग आजचा व्हिडिओ एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.